मामा, तुमचं नाव सांगा.
आमचं नाव बाळासाहेब रामा करडे, कोटमी.
रामासाहेब करडे काय? आणि तुमचं नाव सांगा.
सागर बाळासाहेब करडे.
हां, ओके ओके. म्हणजे याचं वैशिष्ट्य असं की तुम्ही वडील आहात, ते मुलगा आहात. बरं, हे आमचं औषध तुम्ही कशासाठी घेतलं होतं?
आमचे शुगर असल्यामुळं घेतलं होतं.
औषध घेतलं, मग दोघांनी पण मिळून घेतलं होतं काय?
हा, दोघांनी एकाच वेळी घेतलं.
बरं बरं बरं. म्हणजे याचं वैशिष्ट्य म्हणजे मुलग्याला पण आणि वडिलांना पण याचा शुगरचा त्रास होता. तर तुम्ही औषध किती अगोदर घेतलं होतं?
एक महिना.
एक महिना.
एक महिना अगोदर.
एक महिना झालं होतं का?
चालू असताना एक महिना अगोदर घेतलं.
ओके ओके, छान छान. एक महिन्याच्या अगोदर तुम्ही आमचा अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी हे औषध वापरलं आहे तुम्ही. तर त्यांच्याच मुलग्याचा मी तुम्हाला इथं रिपोर्ट दाखवत आहे. आता पहिल्यांदा बघा, हा सागर करडे 26/9/23चा हा त्यांचा रिपोर्ट आहे. आणि एक महिन्यानंतर त्यांचा जो रिपोर्ट आलेला आहे तो हा समोरच आहे आपल्या. 69.5 फास्टिंग आणि PP 107, म्हणजे अतिशय रिझल्ट त्यांच्या मुलग्याला पण आलेला आहे. तसेच त्यांचे वडील, त्यांचासुद्धा रिपोर्ट हा ब्लड शुगर रँडम 403 होती ऑगस्ट महिन्यात. आणि त्यांचा आत्ता जो रिझल्ट परवाच काढलेला होता तो आत्ता फास्टिंग 76.2 आणि PP 102.4. अतिशय सुंदर रिझल्ट या दोघांना आलेले आहेत. तर या औषधाबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
या औषधामुळे आम्हाला गुण आलेला आहे.
बरं.
आणि डॉक्टरने 3 टाइम गोळ्या होत्या ते बंद केलेले आहेत.
बंद केलेलं आहे तुम्हाला, म्हणजे एक टायमाचीच गोळी चालू केली.
एक टायमाची गोळी चालू आहे. चालू आहे.
Okay okay okay. तर आता आणखीन काय डॉक्टरांनी सांगितलं तुम्हाला?
आता आणि 15 दिवसात चेक करायला म्हणून सांगितलं, ती गोळी एक टायमाची बंद करणार म्हणून सांगितलं.
Okay okay. म्हणजे याचं एक वैशिष्ट्य आहे की आपल्या या फॉर्म्युल्यामुळं तर त्यांना अतिशय शुगरमध्ये छानसा रिझल्ट आलेला आहे. दोघांचंही खूप खूप अभिनंदन. आणि एकदा आपण HbA1c एकदा टेस्ट करून आपण पूर्णपणेच आपलंसुद्धा औषध आणि गोळ्यांचं औषध, ज्या डॉक्टरांनी जे गोळ्या देतात ॲलोपॅथी, त्यासुद्धा आपण लवकरच त्यांच्या सल्ल्यानुसार आपण बंद कराव्यात. तर याबद्दल तुम्ही शेवटी आमच्या अनेक मधुमेह पेशंटांना तुम्ही काय सांगाल?
आम्ही एवढं सांगणार की डॉक्टरांच्या त्या गोळ्यांपेक्षा हे औषध आम्हाला गुणकारी आलेलं आहे, एवढं सांगून आणि इतर पेशंटांना आम्ही त्यांना या औषधाबद्दल मदत करणार.
ओके, छान छान. तुम्ही काय बोलाल याच्याबद्दल?
आता <clears throat> कसं आहे माहिती काय, हे जे औषध आहे हे कायमस्वरूपी तुमची शुगर जाणार.
Okay okay.
आणि जे डॉक्टरांच्या गोळ्या आहेत त्या मरोपत्र काय सुटलेल्या नाहीत.
ते कायम
मग हे औषध आपल्याला 3 महिने घ्यावं किंवा 4 महिने घ्यावं, याचा बरोबर रिझल्ट चांगला आहे.
नको आहे.
ओके ओके, छान छान.
आयुष्याचा एक आनंदच घेऊन आलेले औषध आहे.
ओके ओके, तुमचा पूर्णपणे आम्ही आभारी आहोत. या कुडणीच्या आम्ही सर्व टीमच्या वतीनं आपलं खूप खूप असा आभार.